एक एकशे तीस रुपये, जसं पस्तीस रुपये फक्त, एकशे वीस रुपयाला जोडी.
फक्त सहा रुपये. बघा, ग- गणपती बाप्पा
गणपती बघा, एक, दोन आणि तीन, आणि एकाच साईडला नाही, दोन्ही साईडला. तीस रुपयामध्ये तुम्हाला मी चार कलर, पंचेचाळीस रुपये फक्त.
बघा मित्रांनो,
एक लडी कमीत कमी सोळा रुपये, एवढं स्वस्त, फक्त सत्तर रुपये.
एवढे स्वस्त.
तुम्हाला प्रॉफिट होणार.
इकडची क्वालिटी चांगली आहे. आपण दोन तीन वर्षापासून घेतो इथं.
रेट पण चांगले आहे त्याचे. आवर्जून यावं त्यांनी, एकदा तरी शॉपिंग करून बघावी.
नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आपल्या मराठी युट्यूब चॅनलवर Konkani Indian एक प्रवास. मित्रांनो, आज मी आलो होतो भुलेश्वरला. भुलेश्वरला मागच्या टायमाला ना आपण एक राखीचा व्हिडिओ केला होता आणि मी असं ऐकलंय ना, इकडे कुठेतरी ना एक दुकान आहे आणि तिकडे आहे ना मित्रांनो फक्त आणि फक्त तीस रुपयापासून जे आहे ना ते माळा मिळतात आणि सहा रुपयापासून हार मिळतात गणपतीसाठी. मित्रांनो, इकडे येण्यासाठी आहे ना मित्रांनो, तुम्ही भुलेश्वरला आला ना, मुंबादेवी आहे ना खूप प्रसिद्ध आहे आणि जर मस्जिद बंदर वरनं जर तुम्ही आला हार्बर लाईन वरनं आणि जर वेस्टर्न लाईन मध्ये येत असाल तर चर्नी रोड, फक्त तुम्ही मुंबादेवी विचार, सुरती हॉटेल आहे त्याच्या एकदमच जवळ आहे एच आर ट्रेडर्स आणि मी खाली नंबर वगैरे देईन, तिथे तुम्ही कॉल करा. आणि इथेच कुठेतरी पहिल्या माळ्यावरती गणपतीचं सुद्धा डेकोरेशन मिळतं, तर ते देखील आज आपण शोधूया आणि पाहूया आपल्याला ते मिळतात की नाही. दादा नमस्कार. दादा नमस्कार. मी तुम्हाला शोधत होतो दादा, कारण ना मी मागे ना राखीचा व्हिडिओ बनवला एच आर ट्रेडर आणि मला बऱ्याच जणांनी सांगितलं की गणपतीचं पण डेकोरेशन त्यांच्याकडे मिळतं, तर ही गोष्ट खरी आहे का दादा?
हा हा नमस्कार. हा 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 खरी आहे, खरी आहे, खरी आहे, खरी आहे.
अच्छा, मग तुमच्याकडे मिळणार गणपतीचं सर्व काही साहित्य आणि स्वस्तामध्ये मिळणार?
सगळं सगळं सामान मिळणार, हो, एकदम स्वस्त मध्ये भेटणार तुम्हाला, काय टेन्शन घेऊ नका.
अरे वा,
आणि मी तुम्हाला दाखवतो बघा नितीन, तुम्ही जसं राखीचं केलं तसंच तुम्हाला मी सांगतो. बघा इथे सहा रुपयापासून चालू आहे, सहा रुपयापासून पीस चालू आहे. एक हा सहा रुपये पीस पासून चालू आहे, सहा रुपये पीस.
फक्त सहा रुपये?
हे बघा सव्वीस रुपये आहे, हे अठ्ठावीस रुपये आहे, हे सगळ्यांवर रेट लिहिलेलं आहे बघा. फॅन्सी आयटम, फॅन्सी आयटम सगळे तुम्हाला भेटतील.
हा,
आणि बघा व्ह्युअर्स, तुम्हाला मी सांगू इच्छितो की गणपती सीझन चालू व्हायच्या आधी तुम्ही या शॉपला भेट द्या, तुम्हाला हंड्रेड पर्सेंट तुम्हाला प्रॉफिट होणारच.
अरे वा.
जसं आमच्या राखीच्या व्ह्युअर्सना मी सांगितलं होतं तसंच तुम्हाला मी या हाराच्या व्ह्युअर्स मधला सांगतो सगळ्यांना, गणपतीच्या डेकोरेशनच्या व्ह्युअर्सला सगळ्यांना की तुम्ही आमच्या दुकानामध्ये एकदा व्हिजिट द्या.
वा
नवीन माणूस जर कोणी सुरुवात करत असेल तर त्याला सुद्धा आम्ही गाईड करतो. जसं मी तुम्हाला सांगितलं होतं मागच्या माझ्या व्हिडिओमध्ये की आमच्या दुकानात आलेल्या प्रत्येक ग्राहकाला त्याची संतुष्टी आमची महत्वाची आहे, कारण तो आमच्याशी कंटिन्यू राहिला पाहिजे, कारण तो एकच बिझनेसची नाही जुडला पाहिजे, कंटिन्यू.
वा वा,
जसं राखी झालं, जसे हार झाले, तसे गणपतीचे नंतर तोरण आहेत, लड्या आहेत, सगळ्या गोष्टी म्हणजे ऑल सीझन त्याला आम्ही सगळ्या गोष्टीमध्ये प्रॉफिट करून देणार. जसं मी तुम्हाला सांगितलं की गणपती नंतर तोरण, तर हे दहा फूटचं तोरण आहे सातशे पन्नास रुपयाला. पूर्ण मार्केटमध्ये तुम्हाला मी चॅलेंजिंग सांगतो की दहा फूटचं तोरण हे सातशे पन्नास ला कुठेच भेटणार नाही.
दहा फूट.
हे बघा, हे दहा रुपये पीस आहे, एकशे वीस रुपये डझन.
अच्छा,
म्हणजे हे गणपतीचे छोटे हार, घरी गणपतीला वापरा किंवा घरी मंदिरामध्ये वापरा.
हा. बरोबर.
याच्यामध्ये भरपूर सारी व्हरायटी आहे बघा, याच्यामध्ये भरपूर सारी व्हरायटी आहे.
हा, बघा किती व्हरायटी आहे आणि किती कलर्स आहे.
हे बघा, हा हे बघा, हे बघा, याच्यात कलर्स वगैरे बघा सगळे सगळं सगळं सगळं.
हा, हे बघा भरपूर व्हरायटी आलेली आहे.
हे बघा याच्यामध्ये बघा, हे फॅन्सी आयटम पण आहे बघा. हे बघा फक्त तीनशे नव्वद रुपयाला
हा वा, तीनशे नव्वद रुपयाला एक पीस.
एक पीस. आणि याच्यात तीन कलर आहेत. त्याचा छोटा भाग बघा तुम्हाला मी दाखवतो.
अच्छा,
याच्यात तीन कलर तुम्हाला भेटतील, एक लाल कलर, एक राणी कलर आणि एक पिवळा कलर.
हा बघा पिवळा कलर आणि खूपच सुंदर वाटतोय तो.
हा, आणि हे खूप सुंदरच आहे, नवीन एकदम लेटेस्ट डिझाईन आहे ही.
अरे वा,
आणि हे बघा, जसं तुम्हाला मी सांगितलं ना की सगळ्या व्हरायटीचे हार देणार तुम्हाला. हे बघा सव्वीस रुपयामध्ये तुम्हाला सॅटनचे हार, याला सॅटिन हार म्हणतात. हे बघा वीस इंचीचा हार आहे हा, फक्त किंमत साठ रुपये.
फक्त साठ रुपये.
हा साठ रुपये.
हा मार्केटमध्ये दादा जर घ्यायला गेला कितीला भेटेल हा?
हे कमीत कमी तुम्हाला होलसेल मध्ये गेलं तर ऐंशी ते नव्वद रुपयाला तुम्हाला देणार.
अरे
फक्त हे आमचं घरातली खुद स्वतःची मॅन्युफॅक्चरिंग आहे, आमच्या कारीगरांकडून आम्ही स्वतः बनवतो, माल परचेसिंग करतो.
अच्छा,
तीनशे पासष्ट दिवस आमचं काम चालू असतं. हे बघा पंचेचाळीस रुपयाला अठरा इंच, पंचेचाळीस रुपये. आणि माझ्या राखीच्या दुकानात जसं तुम्हाला टॅगिंग लागलेलं होतं तसंच या दुकानामध्ये पण तुम्हाला टॅगिंग लागलेलं भेटेल. जसं बघा हे पंचेचाळीस रुपयाला गोल्डन पट्टीमध्ये तुम्हाला हार भेटेल. हा तेहतीस रुपये, हा बघा तेहतीस रुपये. सगळ्या गोष्टींवरती रेट लिहिलेला असतो. अठ्ठावीस रुपये, फक्त अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, तीस रुपये, फक्त तीस रुपये.
फक्त अठ्ठावीस रुपये.
याच्यात तुम्हाला मी कलर देतो, कलर हे बघा कलर.
आणि वीस तीस रुपयामध्ये काय सुद्धा येत नाही मार्केटमध्ये आजकाल.
अहो तीस रुपयाला हे बघा साहेब, हे बघा हे तीस रुपये, फक्त तीस रुपये, फक्त तीस रुपये.
वा, हो. खरंच खूप स्वस्त आहे बघा मित्रांनो.
मी तुम्हाला सांगितलं ना तीस रुपयामध्ये तुम्हाला मी चार कलर तीन कलर देईन.
हो.
बघा एक ऑरेंज, एक पिंक आणि पिवळा आणि एक लाल. बघा पासष्ट रुपये, हा पासष्ट रुपये.
हा पण खूप छान आहे बघा, बेबी पिंक कलर आहे.
हा बेबी पिंक कलर मध्ये आहे. हा बघा पन्नास रुपये, हा पन्नास रुपये आहे.
हा बरोबर.
परत आपण पुढे येऊया. हे बघा फॅन्सी आयटम मध्ये एकशे वीस रुपये, हे एकशे वीस रुपये. हे बघा दोन घर एकशे तीस रुपये. जसं चार फूट तीन फूटच्या मूर्तींना गणपतीसाठी बघा एकशे तीस रुपयाला.
हा बरोबर
हा कमीत कमी तुम्हाला मी सांगतो मिनिमम रिटेल प्राइस याची साडेतीनशे ते चारशे रुपये आहे मार्केटमध्ये.
बरोबर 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 बोलता दादा, कारण मी क्रॉफर्ड मार्केटमध्ये हा स्वतः पाहिलेला आहे, त्याची किंमत खूप जास्त आहे.
हा हे बघा एकशे ऐंशी रुपये मण्यांचे मोत्यांचे, याच्यामध्ये फ्लावर्स आहेत. आणि प्रोडक्ट मध्ये आमच्या कुठल्याही प्रकारचं कसलंही रॉ मटेरियल हलक्या क्वालिटीचं वापरत नाही, याची पहिली प्रत्येकाने नोंद घ्यावी.
बरोबर.
आणि हे बघा हे एवढा मोठा हार, या हाराची किंमत कमीत कमी हजार ते बाराशे रुपये रिटेल.
हा
लालबागला जर तुम्ही गेलात तर याची किंमत तुम्हाला बाराशे रुपये घेतील, पण आमच्या दुकानात आलात सहा सहा पीस घ्या तुम्ही.
वा, बरोबर.
तीनशे नव्वद रुपये, हे बघा दोनशे नव्वद रुपये. हे बघा हा दोनशे रुपये. हा बघा ह्याची क्वालिटी बघा, हे बघा. आणि हे मोठे मोठे तीन घराचे हार आहे ते, मोठे मोठे दोन दोन घराचे, तीन तीन घराचे. जसे बघा हे बघा दोनशे साठ रुपये फक्त, फक्त दोनशे साठ रुपये.
वा, फक्त दोनशे साठ ला.
हा बघा हा दोनशे साठ रुपयाचा मोठा आणि त्याचाच छोटा एक घराचा हा एकशे तीस रुपये, एकशे तीस रुपये.
एकशे तीस रुपयाला.
हा बघा हा एकशे तीस रुपये, एकशे तीस रुपये, फक्त एकशे तीस रुपये.
हा बघा एकशे तीस, फक्त एकशे तीस ला.
आज फक्त तुम्हाला अडीचशे रुपयाला भेटेल रिटेल मध्ये.
बरोबर बरोबर बोलला.
सांगितलं ना, हा नव्वद रुपये, त्याचाच मोठा हा खाली एकशे ऐंशी रुपये, एकशे वीस रुपये, फक्त एकशे वीस रुपये.
हा
हा बघा आयटम एकशे वीस रुपये, दोनशे चाळीस ला एवढा मोठा हार आहे बघा.
हा बघा फक्त. हा बघा, हा बघा मित्रांनो, दोनशे चाळीस ला एवढा मोठा हार.
हा हा बघा. आणि हा बघा हा तीनशे दहा रुपयाला. हा बघा तीनशे दहा रुपये.
हे बघा.
हे बघा दुकानामध्ये एवढी व्हरायटी आहे ना साहेब की तुम्हाला मी किती दाखवू, पण एकदा व्हिजिट करा तुम्ही, नक्कीच तुम्हाला हंड्रेड अँड वन पर्सेंट सांगतो, पाच हजारापासून तुम्ही घरी बसल्या ऑनलाईन मागवा किंवा घरी इथे या, व्हिजिट करा, व्हिडिओ कॉलिंग करा.
हा, भरपूर व्हरायटी आहे, भरपूर व्हरायटी.
पाच हजाराचे तुम्हाला मी नक्की प्रॉफिट सांगतो, पंचवीस ते तीस हजार रुपये मी करून देईन, याची मला गॅरंटी आहे.
वा,
कारण आमच्या आलेल्या दुकानामध्ये प्रत्येक ग्राहकाला त्याचा संतोष आम्हाला जेवढे व्ह्युअर्स जे भेटतात ते नक्कीच सांगतात की साहेब तुमच्याकडे आल्यानंतर आम्हाला नक्कीच प्रॉफिट झालेलं आहे आणि तुमची जी व्हरायटी आहे आणि तुम्ही जसं आम्हाला गाईड करता त्याचं कोणीच आम्हाला मार्केटमध्ये एवढा रिस्पॉन्स देत नाही.
बरोबर
पण लॉकडाऊनच्या नंतर प्रत्येकाला काही ना काहीतरी, कुणाच्या नोकऱ्या गेल्या, कुणाच्या काय गेलं, पण काही ना काहीतरी माणूस घरी बसल्या काही ना काहीतरी स्वतःचा बिझनेस करावा असं काही ना काहीतरी कुणाची जद्दोजहद लागलेली आहे.
बरोबर बरोबर.
त्यासाठी आम्ही प्रत्येकाला असंच सपोर्ट करतो की जो माणूस घरी बसल्या पाच हजारापासून बिझनेस चालू करतो. आणि माझं हेच ध्येय आहे की सगळ्यांनी बिझनेस करायचा, कारण पैसे कमवणे हे खूप महत्वाचं काम आहे.
हो, बरोबर बरोबर.
कारण मुंबई सारख्या शहरामध्ये राहणार आणि खेडेगावात राहणार त्याच्यात खूप फरक आहे. हे पासष्ट रुपयाचे हार आहे बघा, हा पासष्ट पासष्ट रुपये.
फक्त पासष्ट.
हा मार्केटमध्ये तुम्ही फक्त विचारायला जा, याची किंमत बघा.
हा
मार्केटमध्ये तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही रिटेलमध्ये जा, मार्केट तुम्ही जिथे राहत असाल त्या मार्केटमध्ये जा आणि त्याची कॉस्ट विचारा.
हा,
एकदा आयडिया घेऊन या की रिटेलमध्ये नक्की काय भाव असतो आणि त्याच्यानंतर आमच्या दुकानात या. पण पहिल्यांदा आल्यावरती तुम्हाला समजेल की एकशे तीस रुपयामध्ये हा जर मोठा हार भेटतोय, त्याच्यात छोटा एक पासष्ट ला भेटतोय तर किती प्रॉफिट.
बरोबर बरोबर.
आणि असं नाहीये तुम्हाला सहा सहा पीस आम्ही देणारच.
अच्छा, वा
हा कमीत कमी सहा सहा पीस. आम्ही दुसऱ्या दुकानात तुम्ही जर गेलात, भुलेश्वर मध्ये आलात, तुम्हाला तिथे एक एक डझन देणार, तुम्हाला सांगणार त्याच्यात आम्ही तोडून नाही देणार, एक एक डझन शिवाय आम्ही आमच्या दुकानात तुम्हाला सहा सहा पीस भेटतील, सहा सहा पीस भेटतील.
वा, अजून काय पाहिजे?
हे बघा दोनशे रुपयामध्ये, हा दोनशे रुपयामध्ये हा मोठा हार आहे आणि त्याचा छोटा एकशे दहा रुपये.
हा फक्त दोनशे रुपये. अप्रतिम आहे.
हा बघा एकशे दहा रुपये, फक्त एकशे दहा रुपये.
वा, खूपच छान आहे. हे मिनिमम सहा पीस घ्यावे लागतील मिनिमम.
हो मिनिमम प्रत्येक गोष्टीतले सहा सहा पीस.
सहा सहा.
बघा एकशे तीस रुपये, बघा एकशे तीस रुपये, एकशे पाच रुपये.
हा, सुंदर आहे.
दाखवू कलरफुल पाहिजे असेल तर बघा कलरफुल, हा बघा फक्त नव्वद रुपये, फक्त नव्वद रुपये.
हो हो, बघा. आणि ना व्हरायटी भरपूर आहे. हे बघा, फक्त नव्वद रुपये.
हा फक्त नव्वद रुपये सगळ्या गोष्टी.
आणि याला बनवायलाच किती वेळ लागला असेल ना दादा?
हा हे सगळे बघा, हे चार लाईन आहे, चार.
याला बसवण्यासाठी लागला.
हे बघा, दोन लाईन इकडे आहेत, दोन लाईन इकडे आहेत.
बरोबर बरोबर.
त्या बघा, पूर्ण मल्टी कलर मध्ये नव्वद रुपये रेट आहे. आणि हे बघा, गुलाबाचे, पूर्ण गुलाबाचे माल आहे, गुलाबाचा माल आहे, पूर्ण गुलाब आहे बघा, पूर्ण गुलाब आहे.
आणि गुलाबाचं ना खूप महाग मिळतं.
हा हा माल अजून कारखान्यातून आलेला आहे, याच्यावरती बघा टॅगिंग नाही केलेलं आहे.
हे बघा,
हे बघा स्टॉक बघा, पूर्ण गोण्यांच्या गोण्या माल असतो.
हे बघा स्टॉक बघा किती आहे बघा, पूर्ण गोण्या आलेल्या आहेत बघा.
हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा, ह्याच्यावरती सगळं टॅगिंग करणं बाकी आहे.
वा
हे बघा सगळं माल.
वा, या पटकन आणि घ्या.
लवकरात लवकर व्हिजिट करा, तुमच्यासाठी आम्ही सेवेला बसलेलो आहोत. हे बघा, मोत्यांची माळ एकशे ऐंशी रुपयामध्ये तुम्हाला किती लाईन आहे बघा, मोजा. हे बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, म्हणजे एका बारा पदऱ्यांची तुम्हाला एकशे ऐंशी रुपयाला.
बरोबर.
आणि ह्याचा छोटा नव्वद रुपये. हा बघा, हा बघा नव्वद रुपये, हा बघा नव्वद रुपये.
अरे वा, म्हणजे प्रत्येकाचे दादा दोन साईज उपलब्ध आहे आपल्याकडे, छोटी आणि मोठी.
हा, याला असं म्हणतात, हा एक घराचा गणपती, छोट्या गणपतीला, आणि हा घरगुती गणपतीसाठी एक घर वापरतात जास्त करून, आणि मोठी मूर्ती असेल त्याला दोन घराचा वापरतात.
बघा घरगुती गणपती. बरोबर. हा हे बघा मंडळातले जे मूर्ती बरोबर बरोबर.
वा मंडळाची मूर्ती असेल किंवा थोडीशी मीडियम मूर्ती असेल त्यासाठी प्रत्येकावरती रेटिंग आहे. आणि आमच्या दुकानात बघा, हा एकशे तीस रुपये फक्त.
फक्त एकशे तीस रुपयाला.
आणि ह्याचाच हा बघा, हा एकशे तीस रुपये बघा, एकशे तीस रुपये,
अरे वा, खूपच छान आहे.
एकशे तीस रुपये.
आणि आजकाल असे पेस्टल कलर खूप चालतात.
हा, आणि हा बघा त्याचाच मोठा
हा सेम मध्ये मोठा आहे बघा, दोनशे साठ.
दोनशे साठ, हा दोनशे साठ पूर्ण मोठा, एकशे वीस रुपयाला, एकशे वीस रुपये.
वा, अरे वा,
आणि त्याचाच मोठा दोनशे चाळीस. हा बघा खाली लावलेला आहे चाळीस.
हा दोनशे चाळीस.
हा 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 हे बघा, तसेच भरपूर सारी व्हरायटी आहे व्ह्युअर्स, तुम्ही भरपूर व्हरायटी आहे.
वा, हे बघा कितीतरी व्हरायटी आहे बघा.
स्वस्त मध्ये आयटम पाहिजे असेल भाऊ सांगा याची किती किंमत असेल?
हा ऐंशी शंभर रुपये तरी असणारच.
नाही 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 नाही, हे बघा याच्यावरती टॅगिंग केलेलं आहे, पस्तीस रुपये फक्त, फक्त पस्तीस रुपये.
काय म्हणता, फक्त पस्तीस रुपये?
चारशे वीस रुपयाला तुम्हाला बारा पीस देणार मी.
अरे वा,
आणि ह्याचाच मोठा तुम्हाला देणार सत्तर रुपयाला.
हा अरे वा,
हा बघा, पूर्ण गच्च्याचा गच्चा आहे बघा, पूर्ण गच्चा आहे, आणून गोणींमध्ये पण भरलेला आहे.
हा बघा मित्रांनो, वा,
हा बघा पूर्ण गच्च्याचा गच्चा माल.
हा बघा, वा,
गणपतीत नाही विकले त्याचे हार, तर तो नंतर लग्न कार्यामध्ये जसं वर पक्ष वधू पक्ष ते लोक जेव्हा वरमाला घालतात ना, त्यांच्यासाठी हे वापरू शकतात.
बरोबर बरोबर बरोबर. बघू शकता मित्रांनो, बघा.
हा फॅन्सी आयटम आहे, फॅन्सी आयटम आहे बघा. हे बघा याची किंमत किती असेल दादा सांगा?
हा बघा, आपण बघा, खूप कठीण आहे दादा अंदाजा लावणं तसं.
फक्त एकशे पंचेचाळीस रुपये.
एकशे पंचेचाळीस,
हे बघा एकशे साठ रुपये.
फक्त एकशे साठ.
हा तुम्हाला नवीन नवीन कलेक्शन देईन दादा मी, तुम्ही फक्त व्ह्युअर्सनी.
वा, आणि आता कसं लग्नाचा सीझन सुद्धा येतोच आहे.
हा आणि तुम्हाला मी सांगतो, आमच्या दुकानामध्ये तुम्ही व्हिजिट करा. घर बसल्या कोणीही आम्हाला काहीही कधी सुद्धा रात्री अकरा वाजेपर्यंत तुम्ही आम्हाला कॉल करा. तुम्हाला सांगतो की तुम्हाला आम्ही नक्की फोनवरती गाईड करून तुम्हाला सांगणार की तुम्ही कशा प्रकारे बिझनेस करायचा असेल. जर तुम्ही फर्स्ट टाइम करत असाल, एनिवे नो डाऊट तुम्ही विचारा, साहेब आम्हाला पहिल्यांदा धंदा करायचा आहे, तुमच्याकडनं थोडीशी आयडिया हवी आहे.
बरोबर
आम्ही जरूर तुम्हाला सांगणार. आम्ही तुम्हाला सांगणार नाही तुम्ही एक लाखाचा माल घ्या, दहा लाखाचा माल घ्या, दहा वीस हजाराचा माल घ्या, पाच हजारापासून चालू करा. बघा मी तुम्हाला पाच हजार का सांगतो आहे, कारण त्याचं कारण आहे, माझ्या दुकानाची व्हरायटी जर तुम्हाला हवी असेल तर कमीत कमी पाच हजार गुंतवावे लागतील.
बरोबर. बरोबर.
कारण तुम्हाला जर व्हरायटी असेल तर कस्टमर तुम्हाला भेटतील. कारण व्हरायटी ज्या दुकानात असेल ना त्या दुकानात कस्टमरांची भरमसाठ गर्दी लागलेली असणार.
बरोबर. लाईन लागते, बरोबर.
आणि तुम्हाला मी एक सांगतो, आजच्या काळामध्ये पाच हजार रुपये कठीण नाहीये कुणालाही स्टार्ट करण्यासाठी.
बरोबर.
पाच हजाराचे तुम्हाला कमीत कमी दहा ते पंधरा दिवसामध्ये तुम्हाला त्याचं लगेच प्रॉफिट समजेल की काय आणि काय नाही आहे ते तुम्हाला सांगतो.
बरोबर.
व्हॉट्सअप करा मला, तुम्हाला मी व्हिडिओ कॉलिंग मध्ये माल दाखवेल.
बरोबर.
हे बघा, हा शंभर रुपयाचा माल आहे. हा शंभर रुपयाचा माल बघा किती दोन पदरी आहे, फक्त शंभर रुपये दोन पदरी, दोन पदरी शंभर, आणि त्याचाच मोठा दोनशे रुपये.
हा बघा, फक्त शंभर रुपये बघा. बघा.
हा बघा दोनशे रुपये.
हा बघा, हा दोनशे रुपयाला बघा, हा मोठा हार आहे.
की तुम्ही फक्त एकदा विचार करा की बिझनेसमध्ये किती पैसा कमवायचा आणि कशा प्रकारे.
बरोबर.
पाच हजारापासून माणूस पन्नास कमवेल, पन्नास हजारापासून तो काहीही करू शकतो. किती किंमत असेल भाऊ याची तुमच्या अंदाजे?
हे बघा, हे आहे. दीडशे दोनशे तर असेल, दीडशे.
हे चाळीस रुपये फक्त, फक्त चाळीस रुपये,
फक्त चाळीस रुपये. अरे वा.
फक्त चाळीस रुपये, दोन रुपये.
हा फक्त पंचावन्न रुपयाला.
हा तुम्हाला मार्केटमध्येच तुम्हाला भेटेल कमीत कमी शंभर ते दीडशे, आमच्या दुकानात फक्त पंचावन्न रुपये.
हा बरोबर बरोबर. नाही नाही, हे दादरला मी बघितलं दीडशे दोनशेच्या रेंज मध्ये.
हे पंचावन्न रुपयाला आहे आणि हे चाळीस रुपयाला आहे. आणि ह्याच्याहून मोठा तो बघा तिकडे लागलेला आहे टेबलाच्या मागे ऐंशी रुपयाला, तो बघा ऐंशी रुपयाला, त्याच्याहून मोठा हा बघा शंभर रुपये, हा शंभर रुपये, हा बघा, हा बघा,
हा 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 ऐंशी रुपयाला आहे. हा हा शंभर रुपयाला आहे. अरे वा. हा हा पण खूप छान आहे बघा.
हा फॅन्सी डिझाईन आहे, फॅन्सी.
युनिक आहे, युनिक, वेगळी वेगळी, हा फॅन्सी.
हा बघा हा अठ्याहत्तर रुपये, त्याच्याच मोठा हा एकशे छप्पन रुपये, एवढा मोठा हार आहे.
हा
आणि हा शंभर रुपये पूर्ण दिसला पाहिजे, असं नाही झालं पाहिजे की कोणी आमची फसवणूक करतोय.
सुंदर आहे, खूपच सुंदर आहे. हा बरोबर. बरोबर.
ते जर दोनशे रुपयाला हा हार भेटला तर गॅरंटेड आहे मार्केटमध्ये दोनशे रुपयाला कोणीच देणार नाही. फक्त तुम्हाला हा माल एच आर ट्रेडर्स आणि एच आर राखीच्या एरियामध्येच भेटेल.
बरोबर.
तीनशे साठ रुपये डझन,
फक्त तीनशे साठ रुपये डझन, तीस रुपयाला पर पीस आहे.
तीस रुपये पीस,
हा पाहू शकता मित्रांनो.
तीस रुपये पर पीस. हे बघा तीस रुपये पर पीस. आणि याच्यात भरपूर व्हरायटी देतो तुम्हाला. हे बघा
हे बघा मित्रांनो,
भरपूर व्हरायटी देतो तुम्हाला. हे बघा, ह्या बघा, याच्यात बघा, याच्यात बघा, याच्यात बघा, ह्याच्यावर प्रत्येकावरती रेट वेगवेगळा लिहिलेला आहे.
यामध्ये बघा. हा हा रेट वेगवेगळे.
हा रेट वेगवेगळा लिहिलेला आहे. जसं याच्यावरती बघा सहाशे रुपये, फक्त पन्नास रुपये, फक्त पन्नास रुपयाला.
फक्त पन्नास रुपयाला पर पीस पडेल.
हा पन्नास रुपये पीस, सहाशे रुपये डझन.
बरोबर, सहाशे रुपये डझन. आणि ही वाली कशी आहे दादा, ही वाली?
हा हे बघा हे वाले, हे बघा ह्याच्यावरती पण रेट लिहिलेला आहे ना. हे बघा प्रत्येकावरती रेट लिहिलेला आहे.
हा ही वाली खूप छान वाटते.
बघा सातशे वीस रुपये, साठ रुपये,
सातशे वीस रुपये, साठ रुपयाला पर पीस पडेल हा.
साठ रुपये, एकशे वीस रुपयाला जोडी, एकशे वीस रुपये जोडी.
बरोबर बरोबर. एकशे वीस रुपयाला जोडी. वा, किती बाय कितीच आहे दादा?
हा हा हे कमीत कमी साडेतीन ते चार फुटाची आहे.
साडेतीन ते चार फुटाची आहे. वा.
हा साडेतीन ते चार फुटाची लडी आहे. फक्त पन्नास आणि साठ रुपये, तीस रुपयापासून आमच्याकडे रेंज आहे. हे
ही पण खूप सुंदर वाटते, खूप सुंदर.
खूप सारी व्हरायटी आहे. जसे हार हारामध्ये मी तुम्हाला दाखवलं व्हरायटी, तसे तुम्हाला गणपतीच्या डेकोरेशनसाठी लागणाऱ्या लड्या, परत हे डेकोरेशनचं सगळ्या वस्तू मी तुम्हाला देईल.
बरोबर. वा, हे बघा स्वास्तिक सुद्धा आहे.
हे बघा स्वस्तिक, स्वस्तिक बघा, हे पण बघा, हे बघा याच्यावरती पण रेट लिहिलेले आहे बघा.
हा बघा,
हा बघा सातशे वीस, साठ रुपये, फक्त साठ रुपये.
साठ रुपयाला हा पर पीस पडणार आहे. आणि हे मार्केटमध्ये याची काय प्राइस असेल दादा?
मार्केटमध्ये रिटेलमध्ये कमीत कमी अडीचशे ते दोनशे रुपयाची विक्री रेट आहे.
अरे वा,
हे बघा
हे पाहू शकता मित्रांनो, सहाशे साठ रुपये डझन.
सहाशे साठ रुपये डझन. हा म्हणजे हे पंचावन्न रुपयाला पडली तुम्हाला, एकशे दहा रुपयाला जोडी पडली.
अच्छा, आणि दादा एक प्रश्न विचारायचा होता, जर कुणाला जर ऑनलाईन पाहिजे असेल तर तुमच्याकडे मिळेल का?
हा हो ना, भेटेल ना.
कारण खूप जण मला कॉमेंटमध्ये विचारतात ऑनलाईन आहे का, ऑनलाईन आहे का?
हा भेटेल भेटेल, ऑनलाईन मध्ये भेटेल ना.
मिळेल.
याच्यामध्ये गणेश आहे, याच्यामध्ये गणेश आहे, या रिंग मध्ये गणेश आहे.
अरे वा,
आणि हे किती रुपयाचं असेल दादा सांगा?
हा इथं खूप महाग वाटते दादा.
हा मग महाग नाही, फक्त पंच्याण्णव रुपये.
फक्त पंच्याण्णव ची.
हा फक्त पंच्याण्णव. बघा टॅगिंग केलेलं आहे, पंच्याण्णव रुपये.
वा, हे पाहू शकता मित्रांनो, फक्त पंच्याण्णव. आणि यामध्ये बघा ग- गणपती बाप्पा, हे बघा.
गणपती बघा एक, दोन आणि तीन, आणि एकाच साईडला नाही, दोन्ही साईडला.
अरे वा, हा ही ही खूपच सुंदर आहे.
हे बघा अशा अशा प्रकारचे. हा हे नवीन आणि लेटेस्ट मॉडेल आलेले आहे.
हा लेटेस्ट. आणि ही मी याच वरती पाहतोय.
आमच्याकडे जो आमच्याकडे जो व्ह्युअर्स येईल ना स्टार्टिंगला, त्याला लेटेस्टच्या लेटेस्ट डिझाईन आम्ही त्याला देतो.
हा बरोबर बरोबर बरोबर
प्रत्येकाला द्यायचं द्यायचं आमचं ध्येय असते. पण कसं आहे की जो मार्केटमध्ये दोन महिने एक महिन्यापूर्वी, कारण होलसेलचं पण काम आहे आमचं, त्याच्यामुळे होलसेलच्या कामामध्ये सहाशे रुपये, फक्त पन्नास रुपये.
बरोबर. हे बघा, फक्त सहाशे रुपये. बघा,
हा माल आहे बघा, हा होलसेलचा जाणारा माल आहे, हा होलसेलचा जाणारा माल आहे.
हे बघा, हे बघा, हा बघा किती आहे. ओ बाप रे बाप.
हे सगळं बिलिंग करून हे सगळं कार्टून मध्ये पॅकिंग करून द्यायचं.
अच्छा, म्हणजे हे आता ऑर्डर आलेली आहे.
हा ऑर्डर झालेली आहे त्याची. हे बघा, हे पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, शंभर रुपये जोडी.
अरे वा, हे फक्त पन्नास रुपये, शंभर रुपयाला जोडी.
हा हे बघा,
वा, ग्रेट. आणि हे आपण नेहमी पाहतो दरवर्षी क्रॉफर्ड मार्केटमध्ये डबल टिबल प्राइस असते याची.
हे बघा, हा हे बघा, हे किती रुपये असेल दादा सांगा?
हे बघा, हे हे फक्त पासष्ट.
फक्त पासष्ट रुपये, एकशे तीस रुपये जोडी.
अरे वा. आणि हे बघा यामध्ये ना सगळं बेल वगैरे दिलेली आहे बघा.
बेल दिलेले आहेत, परत त्याच्यामध्ये ग्रीन ग्रीन पान आहे, कपड्याचे वर्क आहे आणि कलरफुल आहे, कलरफुल.
हे बघा, हा हे बघा ग्रीन पान आहे बघा.
हे साठ रुपये, फक्त सातशे वीस रुपये डझन, साठ रुपयाला.
हे फक्त साठ रुपयाला पर पीस पडेल.
याच्यात कलर भेटतील हा भाऊ तुम्हाला, प्रत्येकामध्ये तुम्हाला कलर देणार, कलर.
वा. आणि यामध्ये यामध्ये कोणकोणते कलर येतील दादा?
याच्यामध्ये लाल, राणी, पिवळा, परत लाल पिवळा, ऑरेंज पिवळा, असे भरपूर भरपूर व्हरायटी आहे.
अच्छा, हा बरोबर.
हे बघा बत्तीस रुपये, फक्त बत्तीस रुपये, बत्तीस रुपये.
हे बघा, फक्त बत्तीस रुपयाला आहे. आणि हे बघा स्वास्तिक सुद्धा आहे बघा.
हा हे बघा,
वा, हे बघा, वा, हे पण खूप छान आहे बघा. यामध्ये बघा
हे बघा टॅगिंग केलेलं आहे ते. तुम्हाला मी सांगितलं की आमच्या एच आर ट्रेडर्स मध्ये प्रत्येक साठ रुपये, हे फक्त साठ रुपयाला आहे.
साठ रुपयाला, फक्त साठ रुपयाला आहे बघा.
हा
आणि हे पाहू शकता, हे बघा पिंक कलर मध्ये, हे तर खूप छान वाटतंय.
हम्म हे बघा किती रुपये असेल हे?
हे कितीला असेल?
पंचेचाळीस रुपये फक्त.
फक्त पंचेचाळीस रुपयाला पर पीस.
हा फक्त पंचेचाळीस रुपये.
वा, खूपच स्वस्त आहे.
हा पंचेचाळीस म्हणजे नव्वद रुपये जोडी.
नव्वद रुपयाला जोडी. वा,
हा आता हे बघा, हे कितीला असेल?
हे बघा, हे पण महागच वाटतंय मला, शंभरच्या पुढेच वाटतंय.
नाही, सत्तर रुपये.
सत्तर.
हे बघा टॅगिंग केलेलं आहे, सातशे रुपयाला दहा पीस.
वा, आणि बेल सातशे रुपयाला
हे बघा दहा पीस आहेत, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, म्हणजे एक पीस तुम्हाला सत्तर रुपयाला आणि जोडी तुम्हाला ही एकशे चाळीस ला पडली.
दहा दहा पीस आहे बघा, सत्तर रुपयाला एक पीस. वा, एक हा विकू शकता.
आरामात तीनशे साडेतीनशे रुपयाला विकू शकता.
बरोबर बरोबर बरोबर.
गणपती डेकोरेशन मध्ये खूप चांगलं प्रॉफिट.
मोठी आहे ना?
हा ही मोठी आहे थोडी.
हा बरोबर.
हे बघा ह्याचं पण, हा हे बघा हे किती रुपये?
आणि सर्वांमध्ये बेल रिंग आहेत बघा.
सातशे ऐंशी रुपये डझन.
सातशे ऐंशी रुपये डझन.
म्हणजे तुम्हाला दोन लढ्या पासष्ट ला एक एकशे तीस रुपये पडले. मध्ये दुसरी व्हरायटी हे बघा सहाशे साठ रुपये, म्हणजे ही पंचावन्न रुपये.
बरोबर बरोबर. सहाशे साठ रुपये डझन, फक्त पंचावन्न. आणि आणि खूप सुंदर आहे बघा, केलंय बघा गणपतीचं.
ती मगाची होती, हा हा ती मगाची होती.
हा बरोबर.
हे बघा हे बघा ती मगाची होती पंचेचाळीस रुपयाला आणि ह्याच्यामध्ये काम जास्त आहे आणि थोडीशी मोठी साईज आहे, तर ही ह्याच्यात फरक आहे.
हा बरोबर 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 बरोबर.
व्हरायटी प्रमाणे आमचा रेट आहे.
आणि काम पण बघा एकदम एकदम खूप छान आहे बघा.
काम बघा याचं किती आहे आणि याच्यात काम बघा किती आहे, बरोबर?
बरोबर बरोबर. हे बघा, हे बघा.
असं नाही म्हणजे गिरायकाची आम्ही फसवणूक नाही करत.
बरोबर बरोबर. आणि
प्रत्येकाला कसं मटेरियल प्रमाणे त्याचा रेट असतो.
ब-
बघा ओम बॉल
वा, सर्वच एका या लढीमध्ये इन्क्लूड केलंय बघा. ओम बघा किती सुंदर दिसतोय हा ओम, हे पाहू शकता मित्रांनो.
डेकोरेशन साठी खूप चांगला आयटम आहे.
हे बघा, खूपच सुंदर आहे बघा.
हे बघा एक हजार वीस रुपये डझन.
एक हजार वीस रुपये डझन. म्हणजे ही कितीला पडली दादा एक?
हा एक हजार वीस रुपये, पंच्याऐंशी रुपये
पंच्याऐंशी रुपयाला. वा. आणि ही मार्केटमध्ये आपण दोनशे ला तरी विकू शकतो ना?
आरामात. लढे असतात या तुम्हाला ऐंशी रुपयाला पाच येतील अशा पाच, एक दोन तीन चार पाच, फक्त इथल्या खालच्या घंट्या नसतील.
हा, ऐंशी रुपयाला पाच.
हा हे बघा हे खाली काम केलेलं नसेल.
हा बरोबर बरोबर बरोबर.
अशा पाच लढ्या तुम्हाला मी ऐंशी रुपयाला देईन.
अच्छा
जसं मटेरियल असेल नव्वद रुपये, म्हणजे एक लडी कमीत कमी सोळा रुपये पंधरा रुपये, एवढं स्वस्त.
अच्छा, एवढं स्वस्त.
म्हणजे हा एक झेंडू एक फ्लावर त्याला कमीत कमी पन्नास पैसे साठ पैसे सत्तर पैसे ऐंशी पैसे असं पडणार त्याला.
वा वा,
आणि याच्यामध्ये तीस रुप तीस गोंडे असतात, तीस गोंडे तीस गोंडे असतात.
तीस गोंडे असतात.
सगळं माल ठेवलेला आहे खाली.
हे बघा.
व्हरायटी मध्ये तुम्हाला कमी नाही देणार. फॅन्सी आयटम बघा, हे युनिक आहे बघा, हे बघा.
हा, हे काहीतरी वेगळं आहे, युनिक आहे. युनिक आहे वा. हे तर खूप महाग असेल ना दादा?
नाही नाही फक्त सत्तर रुपये.
काय म्हणता?
हे बघा तुम्हाला खरं वाटतंय बघा, हे टॅगिंग केलेलं आहे.
वा, हा, सातशे रुपयाला दहा पीस.
सातशे रुपयाला दहा पीस. हे बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा.
वा, खूपच छान आहे.
हा
आणि हे मला खरंच खूप महाग वाटलं ऍक्च्युली.
नाही नाही स्वस्त आहे.
पण एकदम स्वस्त आहे.
आमचं होलसेलचं काम आहे, स्वतः बनवतो आम्ही.
बरोबर.
आमचे चार पाच ते सहा सहा ठिकाणी कारखाने आहेत.
बरोबर.
आमच्याकडनं बायका सगळं माल घेऊन जातात बनवायला, त्यांच्याकडे सगळं सगळं सेटअप केलेलं आहे आणि हे तीनशे पासष्ट दिवस काम चालू असते, चालू असते.
बरोबर. अच्छा, मार्केटमध्ये जातं हे ते आपल्याकडनंच जातं मोस्टली.
हो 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 म्हणजे तुम्हाला मी सांगतो, होलसेलमध्ये ज्या कुणाला सामान हवं असेल त्यांनी आमच्या दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करावा. आमचं दुकान भुलेश्वर येथे तुमचं टँक बिल्डिंग मध्ये पहिल्या माळ्यावरती आणि दुसऱ्या माळ्यावरती आहे आणि एव्हरेस्ट शॉपिंग मॉल सेंटर. तुम्ही सुरती हॉटेल जवळ या. मुंबईच्या ठिकाणी तुम्ही आलात का तुम्ही मुंबादेवीच्या इकडे या. मुंबादेवी पासून आलात तर तुम्ही डायरेक्ट सुरती हॉटेल विचारा. सुरती हॉटेल नंतर आमचा मोठंसं असा बॅनर लागलेला आहे एच आर राखी म्हणून, एव्हरेस्ट शॉपिंग मॉल, तिथे खाली तुमचं दुकान, आमचं दुकान आहे. त्याच्यानंतर टँक बिल्डिंग त्याच्या समोर पहिल्या माळ्यावरती आणि दुसऱ्या माळ्यावरती, अशी टोटल मिळून आमच्याकडे चार दुकान आहेत. जसं तुमचं बजेट असेल त्याप्रमाणे तुम्ही घ्या आणि तुम्हाला प्रत्येक गोष्टीची व्यवस्थितपणे तुम्हाला सांगणार की ही मार्केटमध्ये कितीला विकली जाते, त्याप्रमाणे तुम्हाला आम्ही सांगणार, गायडन्स सुद्धा भेटणार.
बरोबर. बरोबर. म्हणजे एक गायडन्स सुद्धा मिळणार आपल्याला. वा.
आणि जर तुम्हाला समजा तुम्ही बाहेर कुठेतरी असाल, व्हिडिओ कॉलिंग मध्ये तुम्ही येऊ शकत नसाल तर तुम्हाला आम्ही ह्याच्यामध्ये व्हिडिओ कॉलिंग मध्ये माल दाखवू. तुमचं पार्सलचं तुम्ही Address सांगा, पैसे तुम्ही पाठवा, पे फोननी पाठवा, जीपेनी पाठवा, Address सांगा, तुमचं पार्सलवर नाव टाकून तुमच्या ठिकाणी तुमच्या घरपोच माल भेटेल तुम्हाला.
बरोबर. बरोबर.
घर बसल्या तुम्हाला घरपोच माल भेटेल.
आणि बरोबर.
ऑनलाईन शॉपिंग म्हणतात त्याला, Online shopping. आणि चर्नी रोड पासून जर आलात तर डायरेक्ट तिथे कबूतरखाना विचारायचं. कबूतरखान्याला आलात का डायरेक्ट तुम्हाला आमच्या दुकानाच्या इथे परफेक्ट माणूस आणून सोडणार. तुम्ही फक्त आल्यानंतर कॉल करा, एकदा व्हिजिट करा आणि व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला सांगतो की तुम्हाला आमचा माणूस स्वतः पिकअप करेल.
बरोबर.
तुम्ही कुठे आहात, तुम्हाला Address साठी मुंबईत आल्यानंतर भरपूर ठिकाणी भटकावं लागते, पण तुम्ही एक कॉल करा की आम्ही या ठिकाणी आहोत, आमचा माणूस तुम्हाला भेटेल आणि तुम्ही डायरेक्ट आमच्या शॉपमध्ये या.
बरोबर. तर मित्रांनो, आता आपण दुकानामध्ये आलेलो आणि इकडे आपल्याला ना कस्टमर पाहायला मिळाले. नमस्कार दादा, आपलं नाव काय दादा?
नमस्कार. गणेश देशमुख.
अच्छा, आपण कुठून आलात दादा?
मी नाशिकवरून आलो.
नाशिकहून आलात, एवढ्या लांबून इथे?
हो.
वा. मग दादा तुम्ही काय खरेदी केली आता इथे आणि तुम्हाला कसं वाटतंय?
आपल्या शॉपवर माळां माळांना डिमांड आहे आणि इकडची क्वालिटी चांगली आहे. आपण दोन तीन वर्षापासून घेतो इथं.
अरे वा.
आणि आणि काय म्हणतात लो बजेटमध्ये आणि काय म्हणतात रेंज कमीमध्ये, स्वस्तात स्वस्तात अ, आणि बेस्ट क्वालिटी, फ्रेश माल आहे.
हा, कमी स्वस्तात, एकदम स्वस्तात मस्त, स्वस्तात मस्त.
हे बघ, ऐंशी रुपये
बरोबर.
त्याच्यामुळे डिमांड.
पाकिट,
हे बघा, ऐंशी रुपये पॅकेट बघा,
नाशिक
पाच लढ्या.
पाच लड्या. वा.
आधी आपण नाशिकमधून घ्यायचो तर ते एकशे वीसच्या आसपास मिळायचं, इथं ऐंशी म्हणजे चाळीस रुपये कमी.
हा, अरे वा, म्हणूनच भुलेश्वर ओळखलं जातं.
हो.
हा, नमस्कार मॅडम. नमस्कार, तुम्हाला कसं वाटलं?
खूप छान वाटलं. भरपूर क्वालिटी आहे.
अच्छा.
रेट पण चांगले आहे त्याचे.
अच्छा, मग तुम्ही व्यवसाय करण्यासाठी हे घेताय?
हो.
अच्छा.
तो शॉप आहे, शॉपसाठी घेतो आम्ही.
अरे वा वा. आणि तुम्ही आमच्या व्ह्युअर्सला काय सांगाल इकडे येण्यासाठी?
आवर्जून यावं त्यांनी, एकदा तरी शॉपिंग करून बघावी, त्याचा रिझल्ट बघावा.
वा.
बेस्ट मिळेल त्यांना.
खूप छान माहिती दिली ताई. होप सो जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशाच एका प्रवासामध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या. Be Indian and proud to be an Indian. Bye.